अरे चिरटा जरांग्या चिरट, तू आम्हाला अशा प्रकारच्या धमक्या देतो, अरे तुझी कुवत काय रे बिचाऱ्या, कुवत काय तुझी? साव बसणं होत नाही ना तुम्हाला, जाणं बोंबलत मग गंगाच्या पलीकड कशाला बसताय तिथं? एवढी तुम्हाला लाज वाटायली का ओबीसीची? ज्या बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिले ते अधिकार तुम्ही छिनून घेण्याचा प्रयत्न करता, हे चालणार नाहीये. आणि म्हणून मी एवढं सांगतो, अरे चिरटा जरांग्या चिरट, तू आम्हाला अशा प्रकारच्या धमक्या देतो, अरे तुझी कुवत काय रे बिचाऱ्या, कुवत काय तुझी? अरे न्यायानं चला, कायद्यानं मागा, कायद्यानं चला. जिथं तुम्हाला कायद्यानं मिळत नाही तिथं दंडेशाही करता, दंडेशाहीनं तुम्ही लोकांचे घर उद्ध्वस्त करता. अरे तुम्ही जर दंडेशाही करण्याचा विचार केला तर हा ओबीसी समाज हातामध्ये दांडू घेईल, दंडुका, आणि मागे लागेल, हेही लक्षात घ्या. आम्हाला नका खवळू, आम्ही गप्प आहे तोपर्यंत गप्प आहेत. आमचा अधिकार का तुम्ही हिरवून घेता? अरे एवढे आम्ही मागासलेले, अरे तुम्ही एवढे मोठे हजार हजार 2-2 हजार 5-5 हजार एकर जमीन विकल्या, कशा पायी विकल्या, काय करून विकल्या, का विकल्या, आणि विकून काय केलं? तमाशा नाचीत फिरले आणि आता म्हणतात की आम्ही अल्पभूधारक झालो. वा रे वा पट्ट्यानो, आज तुमच्या बापदादाने 2-2 3-3 हजार एकर जमीन तुम्हाला दिली आणि तुम्ही बहादुरी केली, तमाशाच्या पायी विकून टाकली, दारुडे झाला आणि आमच्या ओबीसीच्या आता मागे लागलो. हे चालणार नाहीये, चालणार नाही. आणि म्हणून मित्र हो, या ठिकाणी मला भुजबळ साहेब तुम्हाला विनंती करायची आहे, अण्णा मला तुम्हाला, प्रकाश अण्णा तुम्हाला विनंती करायची आहे. अरे वंजारी हा लढणारी जात, त्या सराटीला जो हे जरांग्याचा मेळावा झाला त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला. कशामुळे झाला? अरे जेव्हा तुम्ही आमच्या पोलिसावर, पोलीस माझ्या भगिनीवर तुम्ही दगडानं मारा करता आणि ते आजही दवाखान्यामध्ये आहेत आणि त्याचं खापर त्या ठिकाणी कोण होते? सर्व पोलीस बंदोबस्तामध्ये या महाराष्ट्रातले लोक होते, मराठवाड्यातले पोलीस अधिकारी होते. हा आदेश कोणी द्यायचा असतो? जिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार हे दंडाधिकारी आहेत. लाठीचार्ज, अश्रुधुराचा हा त्यांना अधिकार आहे. मग एवढं त्यांनी दिल्याच्या नंतर तुम्ही कुणाला कुणाला निलंबित केलंय? या सरकारनं कुणाला निलंबित केलंय? माझ्या वंजाऱ्याच्या माझ्या अधिकाऱ्याला, जो DYSP Khade म्हणून त्याला निलंबित केलंय. जो DYSP additional SP खाडेला तुम्ही निलंबित केले, आगावांना निलंबित केले, सांगळेला निलंबित केले. मराठ्याचे तिथं नव्हते का? हे तिथं ओबीसीचे होते का? यांनाच कसं तुम्ही केलाय? म्हणून माझ्या शासनाला आव्हान आहे, ताबडतोब त्यांचं निलंबन रद्द करून त्यांना कामावर घ्यावं. नसता हा ओबीसीचा एल्गार पुन्हा आपल्याही विरोधामध्ये उठेल. एवढंच या निमित्तानं मी सूचना करतो.